आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर यांचा छोटेखानी स्वागत समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती वैशाली डोंगरजाळ मॅडम, तहसीलदार DeulgaonRaja यांचे स्वागत सौ मंदा विष्णू बोंद्रे यांना श्री कार्यक्रमाचे कार्यक्रमाचा हेतू सांगण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षा श्रीमती वैशाली डोंगरजाळ मॅडम यांना मी या ठिकाणी मंचकावर आमंत्रित करतो.
आवर्जून उपस्थित असलेल्या सरपंच मॅडम श्रीमती मंदा बोंद्रे, भूमी अभिलेख कार्यालयाचे श्री मैनकर साहेब, आमचे निवासी नायब तहसीलदार श्री मुंडे साहेब, नायब तहसीलदार महसूल श्रीमती सायली जाधव मॅडम, उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच साहेब, आमचे पुरवठा निरीक्षक अधिकारी फाले साहेब, तसेच मंचकावरील उपस्थित सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तसेच गावातील सर्व सुज्ञ नागरिक, आपलं सर्वप्रथम या शिबिरासाठी मी मनापासून स्वागत करते. सर्वांचं जास्त वेळ वेळ न घेता मी या कार्यक्रमाचा जे मुख्य हेतू आहे ते आपल्या सर्वांसमक्ष सांगते. दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आहे की मंडळ स्तरावरती वर्षातून चार वेळेस श समाधान शिबिर घेण्यात यावे. त्या शिबिराचा मुख्य हेतू हा आहे की गावातील सर्व शेतकरी, विद्यार्थी, दिव्यांग नागरिक, महिला या सर्वांना ज्या काही योजना आपण देतो त्या सर्व योजनांचा लाभ गावात इथे उपस्थित राहूनच आम्ही आमच्याकडून देण्यात यावा. यामध्ये केवळ महसूल विभागच नाही तर ग्रामविकास विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग, बालविकास विभाग, तसेच शैक्षणिक विभाग या सर्व विभाग सर्व विभाग मिळून इथं काम करणार आहेत. त्यामुळे आपण इथे पाहत आहात की आम्ही इथे विविध स्टॉल लावलेले आहेत. या स्टॉलचा उद्देश एवढाच आहे की आपण या एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे इथं तुम्ही अर्ज देऊ शकता, कोणत्याही योजनेची माहिती तुम्हाला मिळू शकते. इथे उपस्थित अधिकारी कर्मचारी वर्ग आपल्या शंकांचं निरसन करू शकतात. सेतूमधले काही दाखले आम्ही इथे आणलेले आहेत, ते दाखले आम्ही इथं स्वतः गावात येऊन वाटप करणार आहोत.
तसेच काही सर्टिफिकेट्सचं वाटप करणार आहोत. एक योजना शासनाकडनं सुरू करण्यात आलेली आहे, तिचं नाव आहे धरती आभा योजना. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील जेवढे गावं आहेत त्यापैकी जवळपास एकशे एकसष्ट गावे सर्व गाव पातळीवरील आणि जिल्हा पातळीवरील अधिकारी यांनी दत्तक घेतलेले आहेत. दत्तक घेणे म्हणजे त्या गावाच्या ज्या काही समस्या असतील, त्या गावाच्या काही मागण्या असतील, त्या सर्व पूर्ण करणे, पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे प्रामाणिकपणे. तसेच शेतरस्ते असतील, त्या शेतरस्त्यांच्या अडचणी सोडविणे, त्याच्यानंतर आरोग्याच्या शिबिरं घेणे, आरोग्य कार्ड काढणे, ॲग्रिस्टॅक योजना आहेत, या सर्व प्रकारच्या योजना त्या गावात पोहोचाव्यात हा हेतू आहे. त्यामुळे धरती आभा योजना ही योजनेची म्हणजे मी तुम्हाला फक्त माहिती देते, बेसिक माहिती. दुसरी योजना आहे सलोखा योजना. ही आपली जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये याची मुदत संपुष्टात आली होती, परंतु शासनाने आता पुन्हा मुदतवाढ दिलेली आहे. सलोखा योजनेमध्ये दोन शेतकरी आपसी संमतीने स्वतःची शेती आपापसात बदल करून घेऊ शकतात. त्याची अट एवढीच आहे की ते फक्त त्या दोघांची संमती असावी. तर अशी सलोखा योजना ही महत्त्वपूर्ण योजना आपल्या जिल्ह्यात राबवली गेली. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे काही आपसी वाद असतात, भांडण असतात, ते सोडवण्यामध्ये ही योजना खूप महत्त्वाची ठरली. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीचा विषय आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण सर्वांना माहिती आहे की ई के वाय सी करणं फार अत्यंत महत्त्वाचं असतं, आधार सीडिंग करणं महत्त्वाचं असतं. तर ज्या लोकांचे आधार सीडिंग होत नाही किंवा मग ई के वाय सी होत नाही तर त्यांना त्या योजनेपासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे इथे मी सर्वांना आवाहन करते की आपण सर्व प्रकारे तुमचा मोबाईल नंबर त्या आधार कार्डशी संलग्न करून घ्यावा, आधारचा डाटा अपलोड करून घ्यावा. आणि तसेच आता आपली संजय गांधी विभागाची योजना आहे. संजय गांधीमध्ये आपण जवळपास नव्वद टक्के लाभार्थ्यांचं व्हॅलिडेशन केलेलं आहे. व्हॅलिडेशनचा अर्थ असा की त्या लाभार्थ्याचा आधार कार्ड आणि त्याचा मोबाईल नंबर तो त्या याच्याशी लिंक असणार आहे. म्हणजे आता तुम्हाला डायरेक्ट बी डी एस प्रणालीद्वारे स्वतः तुमच्या खात्यावर पैसे येतील, त्यासाठी त्यामध्ये काही हेरफेर होणार नाही. हे म्हणजे शासनाचा उपक्रम असा आहे की सर्व गोष्टी ह्या पारदर्शीपणे व्हाव्यात, कुठेही कोणताही मध्यस्थी किंवा दलाल यांनी कुठेही लोकांना त्रास देऊ नये, अडीअडचणी वाढवू नये, हा या सर्व प्रकारच्या योजनांचा हेतू आहे. पुरवठा विभागाच्या सुद्धा ई के वाय सी इथे करण्यात येतील. त्याचप्रमाणे निवडणूक विभागाचे अर्ज स्वीकारणे, सहा नंबरचे अर्ज असतील, नवीन कार्ड काढायचं असेल, कार्डची दुरुस्ती करायची असेल किंवा स्थलांतर करायचं असेल, अशा सर्व प्रकारचे आम्ही अर्ज इथे स्वीकारणार आहोत. कृषी विभागाच्या काही योजनांचे कृषी अधिकारी किंवा कोणी आले असेल तर मी त्यांनाही सांगते की इथे थोडीशी त्या योजनांची माहिती सर्व लोकांना द्यावी. बऱ्याच वेळा लोकांना योजना माहीत नसतात, त्याचे निकष माहीत नसतात, त्याचा उपयोग सर्वसामान्यांसाठी काय आहे हे माहीत नसतं. हे माहीत होण्यासाठी अशा प्रकारच्या शिबिरांचे आयोजन आमच्यामार्फत केले जाणार आहे. मी आमचे म मंडळ अधिकारी आणि सर्व ग्राम ग्रामविस्तार अधिकारी, आमचे तलाठी सर्वांचा आभार मानते की त्यांनी खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि जास्त वेळ न घेता या कार्यक्रमाची सुरुवात करते. धन्यवाद.